नमस्कार मित्रांनो, आता आमच्या नेमकीच आंघोळी झालेली आहे. तरी इथं आम्हाला थोडंफार नाश्त्यासाठी इकडं हॉटेल एक लागलेली आहे, तरी आम्ही तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो. काय मिळ भेटेल ते पाहू.
जवळ हॉटेल आता नवीन त्यांनी ओपन करायला येतात, ते जातो, काय काय आहे ते बघावं.
रेटकासाठी मग
असलं काही नाश्ता तर नाश्ता करूया. त्या ठिकाणी गेलो असता काहीच नाही, नुसतं पार्टी आहे त्यांची, स्वतः स्वतः बनवून एन्जॉय करण्यासाठी ते आले आहेत नवीन वर्षाचं. चला जाऊया, दर्शन गिर्शन घेऊया, निघूया. तर मित्रांनो, आपली आंघोळ वगैरे केलेली आहे आपण नदीमध्ये. तर इथून आपण बुट वगैरे सोडूया या ठिकाणी आणि पायऱ्याने वर जाऊया, महादेवाचं दर्शन घेऊया. महादेवाचं मंदिर आहे. चला इथं सोडू. मामा काढा बरं बुट वगैरे. या ठिकाणी बुट वगैरे काढल्यानंतर पायी जायचं आहे. याच ठिकाणी पायऱ्याच्या खाली बुट सोडायचे. तर बघूया आपण मंदिर कशा प्रकारे आहे ते. चला चला,
फुलं राहिली घ्यायची.
पायऱ्या मोजा बरं किती आहेत ते अंदाजा.
अजून आणू मोठी.
हा, तुम्ही पायऱ्या मोजा द्या, आम्हाला कळवा किती आहेत ते. तर जवळच मंदिर आहे, जवळपास शंभर ते दीडशे मीटर अंतरावर.
क्या नाम है?
पायऱ्या किती असतील अंदाजा? हा
शंभर दीडशे असतील.
हो, वन ट्वेंटी वन ट्वेंटी पायऱ्या.
dim dum ta dim da na dim dum ta na dim dum da na ta dim na na o da ni ta da ni ta na di ta na na o da ni ta da ni ta na di ta na na ta na da di ya na ta dim dum ta na ta dim ta na dim dum ta na ta dim da na dim dum ta na ta na dim da na ta dim ta na na ta na dim da na ta dim ta na ta na da di ya na di ya na ta na na ta na dim da na ta dim ta na na ta na da di ya na di ya na ta na.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आता इथे बघू शकता आपण त्या ठिकाणी आंघोळ वगैरे केली नदीमध्ये.
ये लिंगाल गुट्टा बोलते हैं इसको.
लिंगार होता क्या? ये नदी का नाम क्या बोले तो?
हाँ, इंद्रावती.
अच्छा अच्छा, हाँ. ये नदी कब तक बहती? बा, बारह महीने, बारह महीने बहती क्या?
वो बारह माह
इसका पानी कब कम होता, कौन से महीने में?
लगभग हाँ, मा, मार्च अप्रैल में।
अच्छा अच्छा. और ये जो महादेव का मंदिर यहाँ पर स्थापित हुआ है, इसका कुछ ये कैसा देवस्थान है, यानी कि जागृत है क्या नहीं?
ये लगभग कई अरसे से है।
अच्छा अच्छा. ते तो कैसा क्या?
ये गांव के लोग जितना आसपास वाले दर्शन के प्रसिद्ध है।
हाँ हाँ, प्रसिद्ध है, प्रसिद्ध है. अच्छा अच्छा. किसी को प्रकट होता क्या नहीं?
और वहाँ पटनम में क्या तो शिव मंदिर है।
हाँ हाँ, तो हम यहाँ से पटना में जा रहे हैं, यहाँ से पटनम कितना दूर है?
हाँ, एक किलोमीटर।
ऐसा क्या? ये अच्छा है क्या वो अच्छा है?
दोनों अच्छे हैं।
अच्छा है क्या?
हम्म।
अब हम जा रहे थे इधर छत्तीसगड को, तो राइट साइड को आता क्या लेफ्ट साइड में वो पटनम?
हाँ, जस्ट मेन रोड में आए, नेशनल रोड।
अच्छा अच्छा, ठीक है. वहाँ पर ऐसी भीड़ रहती क्या?
ऐसी भीड़ है।
ठीक है, तुम्हारा नाम?
राजन गुरला।
ठीक है, धन्यवाद राजेंद्र गुरला भाई.
ठीक।
आता. हाँ,
आप यहाँ के ही क्या?
हाँ, हम लोग यहीं के हैं, वहाँ आगे गांव है गोलागोल।
यहाँ के रहने वाले? ये नदी कहाँ से आती है?
अच्छा, ठीक है ठीक है.
उगम वगैरह मालूम है क्या?
हाँ,
ये कहाँ कहाँ से कहाँ बहती है?
कहाँ से आती बहती?
सीधा संगम में जाता है।
अच्छा,
श्री संगम में जाता है क्या?
हाँ, श्री संगम में।
अच्छा अच्छा अच्छा
यहाँ से आप छत्तीसगड की बाउंड्री का कितनी किलोमीटर पर लगती है?
ये ये और आगे तेलंगाना आएगा।
हाँ, तेलंगाना से हम आए, लेकिन इधर हम छत्तीसगड जा रहे हैं ना.
ये ये महाराष्ट्र है इधर।
हाँ, तो महाराष्ट्र की, हाँ इधर महाराष्ट्र है,
अच्छा अच्छा.
हाँ, छत्तीसगड है।
इधर ये छत्तीसगड है क्या?
हाँ।
अच्छा.
काही मराठी येते म्हणजे
तर मित्रांनो, आपण आता छत्तीसगडमध्ये एंट्री केलेली आहे महाराष्ट्रामधून.
हम्म।
ही नदीच्या पलीकडे महाराष्ट्र आणि नदीच्या अलीकडे छत्तीसगड आहे, भाऊंनी सांगितले.
हाँ, आप कहाँ से आए?
महाराष्ट्र से.
मामानी मामानी ह्या पायऱ्या मोजलेल्या आहेत, ह्या एकशे वीस पायऱ्या आहेत म्हणा. तर कोणाला जर डाऊट असेल तर परत मोजू शकता आल्यानंतर देवाच्या पाया पडाय.
नाही, इथं इथं धरलं नाही बरं मी.
हा, ही मामाने ही पायरी धरली नाही तर एक
पाच मोठी
तुम्हाला इथं धरायचं आणि इथं सोडायचं कोणा सांगितलं होतं तुम्हाला?
नाही, ती मोठी पाहिली म्हणून कसं धर
धरा धरसोड धरसोड मामा कर जाऊ नका तुम्ही.
मोठी धरली नाही ना मी म्हणालो मी त्या पाच धरून घ्या.
एकदा धरलं तर सोडायचं नाही.
तुम्हाला धरलं नसल्यावर जमते का याच्यामध्ये जनगणनेमध्ये? हा, मोठे झाले तुम्ही म्हणून
हो, ते
प्रत्येकाला धरायचं, लहान मोठे.
रेट विचारायला
मामा
रेट का आला आता काही वापस येतो.
मामा बुट्टा घाला, तुमचेच घाला बरं का चपला, नाही तर घालसाल दुसऱ्याच्या
नाही, नवी चप्पल घेतली रे.
दुसऱ्याच्या घालसाल म्हणलं. हां, मोक्यावर चौक आहे.
तसे चप्पल होती की होती आपण ते पाहिलेले ते त्या दीडशेवाल्या
दुसऱ्याच्या घेसाल म्हणलं मामा.
नाही नाही, ते लग्नामध्ये जमते,
हां,
दीडशेवालेच होते ना ते
लग्नामध्ये जमते ते.
असं का?
हम्म.
माहिती आहे म्हणा तुम्हाला मग.
दीडशेवाले होते ना तसे.
माहिती आहे म्हणजे आता प्रॅक्टिस
लग्नातली प्रॅक्टिस आहे म्हणा की.
देव एका पायाने लंगडा ग बाई बाई, देव एका पायाने लंगडा. उठ मुला उठ मुला बघारून दैवा झाला. किलबिलती बघ झाडावर, किलबिलती किलबिलती झाडावरचे पक्षी किती, फुलावरी फळावरी पतंग मोजे मजा कर.
तर या महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊन निघालो आहोत आम्ही. तर समोरच एक किलोमीटरवरती जो महादेवाचं मंदिर आहे त्याचं दर्शन घेऊया. त्या, त्या ठिकाणचं महादेवाचं मंदिर कसं आहे ते पण बघूत आपण, कारण की आपण आता दर्शन करायलाच निघालेलो आहोत, तर सर्व काय बघून घेऊया, कारण की आपल्या इकडे परत परत काही येणं होणार नाही. छत्तीसगडमध्ये एंट्री केलेली आहे आपण.
Dim dum da na da dim da na na dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na ta na dim da na da dim da na na da na dim.
तर मित्रांनो, महाराष्ट्रामधून आपण छत्तीसगडमध्ये आल्यानंतर प्रथमच गोलागुंडा हे खेडेगाव लागलेले आहे, जे आपण आतुरतेनं वाट बघत होतो आम्ही छत्तीसगडला येण्याची, तर ती आज दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण इच्छा झालेली आहे. सर्वप्रथमच मी आलेलो आहे छत्तीसगडमध्ये, तर पहिलं गाव आणि छत्तीसगड ही पहिलीच एंट्री बघू शकता. नवीन राज्य, नवीन वर्ष आणि नवीन गाव. तर मित्रांनो, आपल्या इकडे करंडीमध्ये झाडं लावतात, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही जेसीबी वरती झाडं लावलेली आहेत. म्हणजे याचा अर्थ की जेसीबी खूप स्वस्त आहे तिकडे, बघू शकता. कुंडीच्या भावामध्ये जेसीबी विकली जाते असाच अर्थ होतो याचा. बघा बघा, कारण की जेसीबीला काहीच महत्व नाही. भोपालपट्टणम मध्ये आपण आलेलो आहोत, याच ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, जे की आपल्याला त्याचं दर्शन घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे भोपालपट्टणमचं शिव मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊया यांचे, कारण की जास्त काही मोठं नाही मंदिर हे.
बजरंगबली की जय.
जय हनुमान. या ठिकाणी आपण पाठीमागे बघू शकता चार वेगवेगळे अवतार आहेत महादेवाचे. चार वेगवेगळ्या अवतारामध्ये त्यांचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. तर जास्त काही मोठं नाही शिवमंदिर, छोटंच आहे पण छान आहे. तर आता चला आपण, आपल्याला वेळ नाही जास्त, त्याच्यामुळं समोर जाऊया, समोर भेटूया.
तर मित्रांनो, हे आपले आदिवासी समाजाचेच आमचे बांधव आहेत. तर हे रोज म्हशी वगैरे चारतात आणि याच्यावरूनच यांचे उदरनिर्वाह करतात. तर एका म्हशीला तुम्ही बाराशे रुपये, एक एक भैंस के तुम बारह सौ लेते, बराबर है? ऐसा कितने भैंस है तुम्हारे पास?
हमारे यहाँ भैंसा नहीं, बैल है पूरा।
बैल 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 की कितनी लेते फिर?
हमारा तो बैल है। अब हमारा और दूसरों का चराना बोलने से ज़्यादा लेते हैं।
हाँ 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 बराबर.
हमारा घर घर का है ना, हम लोग घर का ले घर वाले चलाते हैं, चराते हैं।
घर, हाँ हाँ हाँ, भाई भाई का समझो.
हाँ भाई चाचा लोगों का सबका ऐसा।
हाँ हाँ, उनके भी अलग अलग है क्या?
उनका उनका भी अलग अलग है।
हाँ, अलग अलग है.
अब एक साथ तीन तीन चार लोगों का घर, चार छः लोगों का घर लोग एक साथ चराते हैं।
हाँ हाँ, तुम क्या है भाई?
हा.
कसाई घोड़ा।
कैसा है घोड़ा इधर है क्या?
हाँ ये इधर है,
भैंस चराते हो कभी वाइल्ड लाइफ ने अटैक किया क्या? जैसे कि बाघ ने, बिबट ने, अस्वल ने? अस्वल इधर मिलता है क्या कुछ ऐसा कुछ है क्या? कभी नहीं है.
जानवर.
जानवर कोई नहीं आता, जंगली जन, जानवर.
जंगली जानवर नहीं आता इधर।
हाँ हाँ, अच्छा अच्छा. इधर फॉरेस्ट है क्या नहीं तुमको ये चराने के लिए?
फॉरेस्ट वाला है ना पूरा, उधर भी है।
ऐसा क्या?
हम्म बारिश होने से उधर जाते हैं नदी का उस पर।
जब बारिश होती ना, जब इसमें चावल लगाते हैं नदी के उस पर जंगल होगा ना, तो जंगल में भे, भेड़िया वगैरह कुछ नहीं आता, बाघ वगैरह कुछ ऐसा है, अस्वल वगैरह नहीं है.
हाँ जंगल ही है, नहीं बाघ नहीं है इधर, नहीं है, नहीं है।
इसका दूध वगैरह बेचते क्या, कैसा
दूध तो हम नहीं बेचते हैं, हम ये अब नहीं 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 खींचते हैं उसको।
है? घर पर ही तूप वगैरह दही वगैरह? हाँ, घर पर ही बनाते.
खाली चराना है, अब नागल के गल जोतना है उतने है।
हाँ, ऐसा, ठीक है ठीक है.
हाँ
तो मेन खाने खाना खाते ना, तो तुम्हारा मेन क्या है खाने का इधर?
हाँ इधर धान ही, चावल ही,
हाँ, चावल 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 के साथ.
चावल के साथ दाल।
हम्म हाँ, भगवान को कौन सी पूछते की?
हम लोग अब पूछते हैं बूढ़ा देव को पूछते हैं।
हाँ, ऐसा क्या?
हाँ बूढ़ा देव।
बूढ़ा बूढ़ा देवी है क्या?
हाँ
तो बहुत बड़ा त्योहार कौन सा है साल में का?
यही है बूढ़ा देव ही है, बूढ़ा देवी।
बूढ़ा देवी क्या? तो कौन से महीने में आता वो? हाँ, हो चालू था वो इधर की साइड को.
वो इधर गोरला चौक क्या, हाँ चाल, हाँ इस साइड इस साइड हीरा नारायण।
हाँ हो, मालूम है मालूम है. हो, उधर का पुतला था उधर, वही है क्या?
हाँ हाँ वही है। हाँ वही।
तो धूपकाले को और दिन दो तीन महीने बाकी है ना?
नहीं अब ये जनवरी पाँच है कि छः तारीख है।
हाँ हाँ हाँ,
हाँ छः तारीख, छः पाँच को हो जाएगा।
जनवरी में है क्या अभी?
ओ ओ बड़ा बहुत लोग आते हैं उधर से, बीजापुर साइड वाले पूरा आते हैं।
बहुत बड़ा रहता है क्या? कितने लोग आते? हाँ, बीजापुर साइड.
पूरा खाना गिना पूरा यही व्यवस्था है।
उधर खाना गिना मिलता है क्या वो वक्त पे? हाँ, कितना लोग खाना खाते हैं एक बार कार्यक्रम में?
बहुत लोग आते हैं ना।
अच्छा, दस बीस हजार.
हाँ बहुत लोग, हाँ हजारों को पूरा
अच्छा, हाँ, वो खाने के लिए वो फिर वो अनाज कौन देता, कौन देता?
खाने के लिए चावल देते हैं, दाल देते हैं,
यहाँ के पार्टी के लोग वाले या गांव वाले?
गांव वाले देते हैं, अब वो हम लोग दुकानदार वाले देते हैं, सब देते हैं।
हाँ, अच्छा अच्छा, ठीक.
ऐसा वास्ता आने जाने वाला को भी व्यवस्था करते हैं पूरा खाना गीना पूरा
हम्म. दिवाली मनाते क्या नहीं?
इधर मनाते हैं दीपावली,
अच्छा अच्छा, ठीक है. दिवाली को कुछ नए
होली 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 में क्या है, खेलते क्या उसका रंगोला के डांस करते क्या है, लेडीज के साथ करते?
होली मनाते हैं। हाँ खेलते हैं खेलते हैं, रंगोली खेलते हैं, हाँ डांस करते हैं पूरा, हाँ करते हैं,
दिवाली तो नए कपड़े वगैरह लेते होंगे ना?
लेते हैं ना,
हमारे आदमी शराब वगैरह पीते क्या नहीं इधर?
पीते हैं इधर सिर्फ मोह मोह मोवा का मोवा का पीते हैं, ताड़ी भी तो मिलता है, मोवा मिलता है, चींद भी मिलता है, चींद मदद में मिलता है, इधर भी काटते हैं लेकिन दो लोग नहीं बेचते।
क्या फेमस है शराब, महुआ की या देशी विदेशी? ताड़ी वगैरह मिलती क्या? सिंधी सिंधी मिलती क्या नहीं इधर? सिंध किधर मिलता है? हाँ, इधर नहीं मिलता, ऐसा क्या?
और खाने का मटन वगैरह काय का खाते?
मटन तो मुर्गा ही काटते हैं,
पाला.
मुर्गा, बकरी, बकरी बकरी काय खाते?
बकरी, हाँ हाँ काटते।
तुम्हारा नाम बोले?
हमारा बाबू
बाबू ना, गाव का नाम?
कसाईगुड़ा,
हां, तर मित्रांनो हे बाबू आहे. क्या बोले नाम?
बाबू
हां, बाबू कसं आहे, घोडे घोड्याचे आहेत हे. तर यांनी आम आपल्या यांचा उदरनिर्वाह यांच्यावरच अवलंबून आहेत हे.
कसाईगुड़ा।
बैल वगैरे चारतात आणि त्याच्यावर त्यांचे त्यांच्याकडून जे मालक आहेत त्यांच्याकडून महिना घेतात आणि ते त्यांचे ते उदरनिर्वाह करतात. आ, बच्चे कितने हैं आपको?
हमारा चार बच्चे, स्कूल में पढ़ाई हुआ है, सब कुछ हुआ है, बा बारहवीं पास हुआ है, हम बारहवीं पास हुआ है।
हाँ, अच्छा, स्कूल जाते क्या नहीं? हुआ है क्या? अच्छा अच्छा, चाय वगैरह पीने की क्या?
चाय नहीं पीता हूँ मैं।
ऐसा क्या, चाय पीते नहीं?
बाजार कौन सा भरता है यहाँ?
बाजार इधर मद्देड़, इधर पटनम,
हाँ, वो
अच्छा बाजार, बड़ा बाजार कौन सा है इसमें?
बड़ा बाजार तो हो ही है, पर मद बीजापुर है
आ, क्या
बीजापुर है। इसमें इसमें बड़ा कौन सा भरता तुम्हारे जो
इधर
इधर
आसपास?
आसपास। तो आज नहीं है, इस साइड यहाँ नहीं है,
आज कौन सा है क्या बाजार इधर ये साइड को? अच्छा ठीक है,
अच्छा, ये शादी ब्याह कैसा रहता है? लड़कियों की दहेज देते क्या आप?
दहेज नहीं देते हैं, नहीं देते हैं
नहीं देते कुछ,
फ्री में.
कुछ नहीं। फिर दा, ता, अब दारू मटन सब्जी पूरा खाते हैं।
फ्री में करते लगे? अच्छा अच्छा, वो पीना। अच्छा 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 अच्छा।
अच्छा, ऐसा दहेज गेज नहीं देते।
इधर मेला का मेला भरता है क्या? मेला कौन से गांव भरता है?
मेला भरता है ये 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 अप्रैल में है, रामनवमी, रामनवमी सब झूला आता है, सब आता है, हाँ सब आता है।
अप्रैल में। क्या आता है मेले में ऐसा बड़ा बड़ा झूला वगैरह आता है?
ऐसा क्या?
ठीक है, आता फिर.
ठीक है, हाँ
हाँ ठीक है,
और उसको नमस्ते को क्या बोलते हैं आप? नमस्ते करना है तो राम राम राम.
नमस्ते, राम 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 राम।
अरे वाह वाह, राम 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 राम.
राम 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 राम.
निजामशाही चारशे.
हे बघा मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणात हे छत्तीसगडचं जंगल आहे. समोर आता वीस किलोमीटर बिजापूर आहे. तर बिजापूर जाण्या अगोदरच बघू शकता किती मोठं जंगल आहे. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी सी आर पी एफचा कॅम्प आहे. तर बिजापूर रोडवर आहे. या ठिकाणी बिजापूर वीस किलोमीटर आहे. खाके देखो, पैसे देता, पैसे देता है. हाँ, कैसा खाने का?
ऐसा करने का क्या? खाओ खाओ. हाँ. अरे खेत में ऐसे और भी है क्या?
कितने घर
घर में है क्या? घर में कौन कौन रहता?
मम्मी पापा भाई.
स्कूल में जाती क्या नहीं तुम? क्या होते क्या? स्कूल किधर है?
पटाखे दे.
कहाँ पर?
पटाखे.
पटाखे में है क्या? और माँ बाप क्या करते हैं तुम्हारे?
पापा काम कर.
ऐसा क्या? खेती कितनी है तुमको? ये तुम्हारी खेती है क्या?
नहीं.
अच्छा अच्छा. स्कूल में पैदल जाते हो या कैसे? कितनी दूर है यहाँ से स्कूल? आप आज स्कूल नहीं है क्या? छुट्टी है यार. अच्छा ठीक है, बैठो बैठो बैठो, बैठ के बात करो. खाओ खाओ.
ऐसे इस रास्ते पे अकेले दुकान लगा के आप बैठते हो, डर नहीं लगता? किधर घर किधर है अपना? नजदीक ही है?
रोज कितने रोज बैठती हो या कभी कभी? ऐसा क्या? त्याला कांदा म्हणतात आणि हे याच्यावरलं सालपाट खायचं असते आणि ते खायचं असते. बघू शकता तुम्ही, गावरानी केळं आहेत आणि कांदा पण आहे. आणि कांदा पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये आता मी बघितलं नाही आतापर्यंत कधी. तर हे केळं बघूया कसे आहे ते. आम्ही सर्वप्रथम बघत होतो केळं कसे आहे ते दाखवून बघा.
काय लई जाड दिसायली की.
केळ हे वेगळ्याच परत गावरानी केळी वेगळंच आहे. ते कांदा पण असं रताळासारखं थोडा थोडा लागत होता. केळ केळं पण हे वेगळेच आहे.
ती केवढ्याची?
हे बघा केळं, हे बघा अशा प्रकारचे केळ आहे हे. मामाला केळ आणि कांदा घेऊन आलेला आहे आम्ही. मामा खा कांदा आणि केळ.
कांदा कशा प्रकारे आहे ते पाहू ना आपण नेमकं.
त्या सालपाट काढा वरच.
हम्म.
आणि वाटून घेऊ
मामा केळाची चौकस काय? हा कोणत्या केळ आहे सांगा ना.
काय नेमकं काय काढायची सालपट कसं काढायचं?
वरच वरच हे जरा जरा काढायचं हे हो हे हे हा तसं.
हे असं का?
हा
लगेच मामा आता हे हे खातो रे.
ते वरचं सालपाट काढून खा मामा बरं का, नाही तर सालपाटा सगळं खासाल, कडू लागते.
कस्टमर का मरायचं देईन मामी.
मरायचं नाही, मला काय खायचंच माहित नाही ना कांदा कसा.
खाल्लं का नाही?
खाल्लं नाही ते का कांदा कसं आहे आपण बघितला नाही होता ना.
रताळासारखं लागायला चव जरा आता.
कसं काय मामा कांदा?
त्याची चवच सांगता येईना मला काय
हा
चवच.
थोडंफार रताळाच्या चवीवर आहे.
हा हा रताळ्याचे आहेत पण तेवढं मदाळ नाही.
रताळ.